नमस्कार, मी सागर बळवंत काठे पुन्हा एकदा आपलं माझ्या Sagar kathe या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज विषय असा आहे की अलिबाग तालुक्यामध्ये जे किहीम आणि नवगाव या दोन गावांच्या मध्ये एक ज्यू धर्मियांची स्मशानभूमी किंवा दफनभूमी लागते. बऱ्याच जणांनी तेथे जाऊन भेट सुद्धा दिलेली असेल. तर त्या दफनभूमीचा किंवा त्या स्मशानभूमीचा इतिहास काय आहे तो थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. साधारणतः बेने इस्राईल ज्यू धर्मीय लोकांची ती स्मशानभूमी किंवा दफनभूमी आहे. साधारणतः बावीसशे वर्षापूर्वी पॅलेस्टाईन येथे सेल्युसिड राजांच्या जाचाला किंवा अत्याचाराला कंटाळून काही ज्यू धर्मीय लोक ही हिंदुस्थान किंवा भारताच्या दिशेने आले आणि भारतातील आता सेल्युसिड राजा किंवा राजे म्हणजे काय असा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल की त्या काळी पॅलेस्टाईन या प्रांतामध्ये सेल्युसिड राजांचं हे राज्य होतं आणि ते राजा अतिशय जुलमी होते. ते तेथील स्थानिक ज्यू धर्मीय लोकांवर अनवनीत अत्याचार करत होते, त्यांचा मानसिक शारीरिक छळ करत होते. त्या अत्याचाराला कंटाळून बेने इस्रायल ज्यू धर्मीय लोकचं एक जहाज पूर्ण भरून हे हिंदुस्थानच्या दिशेने आलं आणि ते कोकणाच्या दिशेने जवळ आलं आणि कोकणाच्या दिशेने म्हणजे किहीम नवगावच्या परिसरामध्ये आल्यानंतर त्या जहाजाला समुद्रामध्ये आल्यानंतर त्या जहाजाला अपघात झाला आणि त्यातील काही ज्यू धर्मीय लोक ही मरण पावली किंवा बुड समुद्रामध्ये बुडून मेली आणि काही लोक ही किहीम नवगावच्या समुद्रकिनारी पोहत आली आणि वाचली. तर त्या लोकांनी आपल्या जे लोक या अपघातामध्ये मृत्युमुखी पडले होते त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे ही दफनभूमी किहीम नवगावच्या परिसरामध्ये बांधलेली आहे. आणि जी लोक वाचली होती ती लोकांनी इथली संस्कृती स्वीकारली, इथली भाषा स्वीकारली, इथले आडनाव सुद्धा ह्या लोकांनी स्वीकारली आणि ते किहीम नवगाव, बोरली, रेवदंडा, मुंबई या परिसरामध्ये बेने इस्रायल ज्यू धर्मीय लोक ही राहू लागली. त्यांचा मुख्य व्यवसाय हा तेल गाळण्याचा होता. त्यांचे आडनाव सुद्धा आष्टीकर, किहीमकर, नवगावकर असे तुम्हाला दिसून येतील. आणि त्यांचा मुख्य व्यवसाय हा तेल गाळण्याचा होता आणि ते शनिवारी सुट्टी घेत म्हणून त्यांना शनिवारचे तेली असं नाव सुद्धा पडलं होतं. आणि त्या लोकांनी इथली संस्कृती स्वीकारली, इथली भाषा स्वीकारली, ते लोक इथे इथल्या लोकांच्यात मिळून मिसळून राहू लागले. पुढे दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि दुसरं महायुद्ध सुद्धा एकोणीसशे पंचेचाळीस साली संपलं. आणि दुसरं महायुद्ध ज्यावेळेला संपलं त्यावेळेला अमेरिकेने इस्रायल या राष्ट्राची किंवा देशाची स्थापना केली. आता हे इस्रायल राष्ट्र हे ज्यू धर्मियांसाठी बनवलेलं राष्ट्र होतं. त्यामुळे एकमेव, जगातलं एकमेव राष्ट्र. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली या इस्रायल राष्ट्राची स्थापना झाली आणि जगभरातील जे ज्यू धर्मीय लोक होती ती सर्व इस्रायल या राष्ट्रामध्ये जाऊन स्थायिक झाली. त्याच वेळेला एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली किहीम, नवगाव किंवा बोरली, मुंबई, रेवदंडा परिसरामधले जे बेने इस्रायल लोक होती, ज्यू धर्मीय लोक होती, ती इस्रायलला जाऊन स्थायिक झाली. त्यांनी येथील संस्कृती, भाषा सर्व तिथे इस्रायलमध्ये नेलं. असं या ज्यू धर्मीय बेने इस्रायल दफनभूमीचा इतिहास आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली असेल वाटली ते जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.